हाय गाईज, पुन्हा एकदा माझ्या न्यू व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा व्लॉग पण खूप मस्त असणार आहे, काहीतरी वेगळं. तर चला व्लॉगला स्टार्ट करूयात, चलो. तर आज जायचं आहे एका ठिकाणी रिसेप्शनसाठी. सो आम्ही जाणार आहोत थोड्या वेळाने. तर तिथले रिसेप्शन कसं आहे, काय आहे, सगळं तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि आमची धम्माल मस्ती नक्की बघा. सो चलो. तर मी इथे रेडी झालेली आहे. कशी दिसते मी बघू शकता तुम्ही. ड्रेस पार्टीवेअर थोडासा वेअर केलेला आहे अँड तयार पण झालेली आहे, कारण आम्हाला रिसेप्शनला जायचं आहे. अँड तिथला ऑल व्लॉग मी अपलोड करणार आहे. कमेंट नक्की करा माझा ड्रेस कसा आहे अँड my look कसा आहे. <laughs> तर चला निघूयात आता, चलो. तर आता आम्ही जाण्यासाठी निघलेलो आहोत, तर चलो.
तुझ्या सोबत कोण आहे? हा.
तर इथे आम्ही आलेलो आहोत मालपाणी लॉन्सला. इथलं फेमस आहे मालपाणी लॉन्स, खूप मोठं आहे. तर इथे आम्हाला रिसेप्शनला जायचं आहे. सो पुढून रोड क्रॉस करावा लागणार आहे. तर आम्ही इथे एंटर केलेलं आहे अँड इथे त्यांना भेटलो वगैरे, ज्यांचं रिसेप्शन आहे त्यांना. अँड इथे आता आम्ही जेवणार आहोत. तर या जेवायला.
ए मुरमुरे, धर ना, बर्फी आहे ना. कधी आहे? हा.
इथं आम्ही फोटो काढतोय. फायनली रिसेप्शनवरून आम्ही लगेचच घरी आलोय. आमच्या मिस्टरांना काही जास्त टाईम नव्हता, त्यांना बाहेर जायचं होतं. सो भेटलो वगैरे, जेवलो अँड लगेच घरी आलो. ही माझी बबडी, इकडे बघ बबडा. हा काय हाय कर, हाय बाय नाही, हाय करायचं असतं. हाय हाय माझे बबडू बघा, माझे बबडू पण मस्त मस्त तयार झाले. नवीन नवीन फ्रॉक घातली माझ्या बबड्यानी. आले बापरे, आले बापरे, आले बापरे, आले बापरे, आले बापरे. हळू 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 पडशील. तिची घरी आल्याबरोबर मस्ती चालू आहे. अरे दमली रे, दमली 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 माझी, उड्या मारून मारून. अरे पडली, कशी पडली? हा? अरे पडली, अरे पडली, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे पडली, कशी पडती तू? अरे बापरे, एवढं जोरात पडली काही. झोपली झोपली माझी बबडी, झोपली. अरे उठली.
तर आता हे आहेत माझे सगळे न्यू टॉप. याला मला टिप मारायची आहे. तर आमच्या आई आता याला टिप मारणार आहेत. खूप टॉप आहेत, कमीत कमी 10 तरी असतीलच. नवीन आणलेले आहेत, काही 2-3 जुने आहेत. खूपच मोठे होतात ते मला. सो आता त्याला आम्ही टिप मारणार आहोत. तर आज आहे चंपाषष्ठी. हा आहे आमचा ऑल नैवेद्य वगैरे सगळं चंपाषष्ठी निमित्त केलेलं आहे. तर बघा आमचं अजून काय काय असणार आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत थोडंसं असंच बाहेर. तर चलो. हळू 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 हळू, कशी उड मारते. अरे अरे अरे, हळू हळू हळू, अरे हळू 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 पडशील बरं का. भूत चालली बबडी, कुठे चालली, कुठे चालली, कुठं जायचंय?
हा.
येल्डन. एवढ्या उशिरा गार्डन ठेवलंय पप्पांनी, ठेवलंय तुझ्या एवढ्या उशिरा गार्डन.
शांत बस जा. अगं बाई, अगं माझा बाबू,
कुठं आली? गार्डन. रात्रीचे 8 वाजले तर आम्ही आत्ताशी गार्डन मध्ये आलो.
हे बघ इकडे बघ. हा, हे बघ केवढा मोठा आहे.
इथून सरळ ये तिकडं, याच्यातून सरळ जातो. तिथे इकडून नाही, याच्यावर नाही, याच्यावर तिकडून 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 तिकडं वाकून ये खाली. हा ये ये, हळूहळू ये.
आली का? आले आली. हळू आहे बाई. आले ग चल्ली.
ओ बाबू, किती वाजवायचे तुला?
पी पी पीत आहे. हे बघ.
आज केलंय काहीतरी नवीन ट्राय, चॉकलेट बाऊल म्हणतात त्याला, मॉफिल वगैरे काही ते नवीन निघलेलं आहे. ते ट्राय केलं आम्ही तिथे. फर्स्ट टाईमच गेलो, आमच्या इथे नवीन झालेलं आहे डिझर्ट म्हणून. बट आम्हाला ते आवडलंच नाही, जरा टेस्ट वेगळीच लागली आम्हाला त्यांची. सो आम्ही परत ती टेस्ट चांगली लागली नाही म्हणून परत बर्गर घेऊन खाल्लेला आहे. तर फिरून वगैरे झाल्यानंतर इथे आलेलो आहोत आम्ही आता चंपाषष्ठी निमित्त खंडोबाला आरतीला. अँड इथूनच जेवण करून जाणार आहोत. इथं मोठा भंडारा असतो आमच्या इथे संगमनेरमध्ये. सो सगळे इथेच जेवायला असतात. सो चलो बघा. तर बघा इथे किती फुल गर्दी आहे भंडाऱ्यानिमित्त. <laughs> तर चलो बाय बाय, भेटूयात पुन्हा. आता इथून जेवण करून थेट घरी. चलो बाय बाय.